जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे वंशज शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून केली आत्महत्या. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा विशेष रिपोर्ट. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे वंशज, प्रसिद्ध कीर्तनकार आणि व्याख्याते शिरीष महाराज मोरे वय 32 यांनी राहत्या घरी आज पहाटे गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यामुळे श्रीक्षेत्र देहूच नाही तर हवेली आणि लगतच्या मावळ तालुक्यावर शोककळा पसरली आहे. आर्थिक विवंचनेतून त्यांनी आत्महत्या केल्याचे समजते. आत्महत्येपूर्वी त्यांनी लिहिलेल्या चिठ्ठीत तसे म्हटले आहे. ते विवाहित होते, पण आईवडिलांच्या आग्रहाखातर ते लग्नाला तयार झाले. त्यातून नुकताच त्यांचा साखरपुडा झाला होता. लग्न बाकी होतं. आत्महत्येमागील कारण स्पष्ट झाल्याने मोरे महाराजांच्या मृत्यूबाबत गुन्हा नाही तर आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केल्याचे देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विक्रम मनसोडे यांनी आपला आवाजला सांगितले. दरम्यान मोरे महाराजांचा मृतदेह सकाळी पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला, तेव्हा मोठी गर्दी झाली होती. सायंकाळी 4 वाजता देहू येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ते आईवडिलांसह राहत होते. काल रात्री पहिल्या मजल्यावर झोपायला ते गेले. सकाळी ते खाली आलेच नाही म्हणून त्यांचे आईवडील त्यांना पाहायला गेले असता त्यांच्या खोलीचा दरवाजा आतून बंद दिसला. म्हणून खिडकीतून त्यांनी पाहिले असता शिरीष महाराजांनी कीर्तनकार तथा आपल्या वारकरी वेशभूषेचा एक भाग असलेल्या उपरण्याच्या साहाय्याने गळफास करत तो पंख्याला लावून आत्महत्या केल्याचे दिसले. त्यामुळे दरवाजा तोडण्यात आला, पण तोपर्यंत खूपच उशीर झाला होता. महाराजांचा त्यात मृत्यू झाला होता. शिरीष महाराज प्रखर हिंदुत्ववादी आणि संभाजी भिडे गुरुजींच्या विचारांचे पाईक होते. ज्याच्या कपाळावर टिळा नाही त्यांच्याकडून खरेदी करणे टाळा असे आवाहन हिंदूंना त्यांनी केले होते. हिंदूंवरील अत्याचाराविरोधात त्यांच्याकडून तीव्र प्रतिक्रिया येत होत्या. धर्मांतरावरील त्यांच्या वक्तव्याची चर्चा झाली होती.
खरं तर आजच्या आकस्मिक घटनेने आमच्या मोरे कुटुंबियांवरती तसेच धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्ते असतील सर्वांवरती या क्षेत्रावरती खरं तर खूप मोठा हा काळाचा घाला आहे, खूप मोठा डोंगर कोसळलेला आहे. परंतु शिरीष हा आमचा पुतण्या आहे. त्याचे चाहते, त्याचे फॉलोअर्स जे कोणी असतील त्यांना माझं एक नम्र आव्हान आहे, त्या दुःखाच्या कोसळलेल्या डोंगरातनं आम्हाला सावरण्यासाठी वेळ द्यावा, सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी. घडलेली घटना अत्यंत आकस्मिक आहे. रात्री नेहमीप्रमाणे रुटीनप्रमाणे तो जेवण करून त्याच्या रूममध्ये गेला होता. सकाळी त्याच्या रुटीन किंवा त्याच्या दिनचर्याक्रमाप्रमाणे तो उठला नाही म्हणून आम्ही दार वाजवलं, ठोठवलं, तो उठला नाही. दार उघडल्यानंतर गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये तो आम्हाला आढळून आला. त्यामुळे ही घटना पूर्णतः आकस्मिक आहे. त्यानंतर आता पुढील तपास पोलीस यंत्रणा करतील, त्यानंतर जे काय असेल ते निष्पन्न होईल. परंतु कोणी या घटनेचा विपर्यास करू नये. घडलेली घटना ही आकस्मिकच आहे. सर्वांना विनंती आहे की आमच्या या दुःखामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं व आम्हाला आणि आमच्या कुटुंबियांना आधार द्यावा एवढीच विनंती करतो.